Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. किरकोळ कारणावरून एका वीस वर्षीय तरुणावर चाकूनं वार करत खून केल्याची घटना भडगाव शहरातील बाहेरपुरा भागात मध्यरात्री साडेबारा वाजता घडली. घटनेतील मारेकऱ्यास पाचोरा पोलिसांनी जेरबंद केलं असून घटनेप्रकरणी मारेकऱ्याविरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. याबाबत पोलिसांकडून प्राप्त माहिती अशी की दिनांक अठरा रोजी रात्री बारा वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शिवजयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. बारा वाजून पंधरा मिनिटांनी मिरवणूक संपल्यानंतर हेमंत संजय सोनवणे वय वीस, राहणार जुना माहेजी नाका, महात्मा फुले नगर, पाचोरा या शहरातील बाहेरपुरा इथं रोहित गजानन लोणारी वय वीस वर्ष, राहणार शिवकॉलनी, पाचोरा यानं किरकोळ कारणावरून धारदार चाकून पोटात वार करून घटनास्थळावरून पसार झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक अशोक पवार तसंच त्यांचे पथक घटनास्थळी दाखल होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या हेमंत सोनवणे यास तत्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. हेमंत सोनवणे हा गंभीर जखमी असल्यानं त्यास जळगाव इथं उपचारार्थ हलवण्यात आलाय. दरम्यान हेमंत सोनवणे याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. रोहित लोणारी यास पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये रोहित लोणारी याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार हे करीत आहेत. रोहित लोणारी यानं हेमंत सोनवणे याचा खून का केला याचं कारण कळू शकलं नाही. घटनेची माहिती सकाळी वाऱ्यासारखी शहरभर पसरल्यावर शहरात शांतता पसरली होती. शहरात गेल्या काही महिन्यांमध्ये शहरातील शांतता भंग होईल अशा घटना घडत असून ज्या पद्धतीनं खाकीचा धाक असायला हवा तशी पोलीस प्रशासनाची परिस्थिती दिसत नसल्याचं दबक्या आवाजात बोललं जात आहे. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.